नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनच्या वतीने सफाई कामगारांसह युनियनचे कार्याध्यक्ष श्री संतोष पवार यांचे होणारे उपोषण स्थगित. उरण नगर परिषदेमधील त्रेचाळीस स्त्री पुरुष कंत्राटी कामगारांना बेकायदेशीररित्या कामावर घेण्याचे ठेकेदार मे भाग्यदीप वेस्ट मॅनेजमेंट या कंपनीने दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीसपासून बंद केले होते. त्याविरुद्ध कामगारांचे उरण नगर परिषदेसमोर ठिय्या आंदोलन सुरू होते. या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधण्याकरता आणि न्याय मिळवण्यासाठी कामगार नेते युनियनचे कार्याध्यक्ष श्री संतोष पवार व बाधित गरीब दलित आदिवासी कामगार हे दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी जागतिक कामगार दिनापासून बेमुदत आमरण उपोषण सुरू करणार असे निवेदन स्थानिक प्रशासनापासून मंत्रालयापर्यंत दिले होते. परंतु या प्रलंबित प्रश्नावर जिल्हा प्रशासन तसेच पोलीस प्रशासनाने गंभीर दखल घेतल्यानंतर उरण नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी श्री समीर जाधव यांनी योग्य विचार करून युनियनला चर्चेकरता बोलावले. त्यानंतर ॲडव्होकेट सुरेश ठाकूर अध्यक्ष, श्री अनिल जाधव सरचिटणीस, कार्याध्यक्ष श्री संतोष पवार, कोषाध्यक्ष श्री दत्तगुरू म्हात्रे यांचे शिष्टमंडळ चर्चेकरता गेले. तेथे विस्तृत चर्चा होऊन कामावरून कमी केलेल्या सर्व त्रेचाळीस कामगारांना प्रथम उद्या कामावर घेण्याचा निर्णय झाला. तसेच नवीन ठेकेदार नेमणूक वर्क ऑर्डर दिली जाणार, किमान वेतनासह E P F E S I C योजनेचा लाभ मिळणार, लाड समितीनुसार वारस हक्काच्या नोकऱ्या येत्या पंधरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत देण्यात येतील असे ठरले. या निर्णयाचे कामगारांनी पेढे वाटून स्वागत केले. तसेच गेलेल्या नोकऱ्या केवळ युनियनमुळेच सुरक्षित आहेत अशा भावना कंत्राटी कामगारांनी व्यक्त केल्या. यावेळी कामगार नेते संतोष पवार आणि अनिल जाधव यांनी कामगारांना मार्गदर्शन करताना सांगितले, ही लढाई हार जितीची नाही तर गोरगरीब सफाई कामगारांच्या न्याय्य हक्काची होती, जे रोज आपले आरोग्य धोक्यात टाकून समाजातील प्रत्येक व्यक्तीचे आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी झटतात. या गोरगरीब दलित आदिवासी बांधवांना केवळ भाषण करून नाही तर कृतीने न्याय मिळणे आवश्यक आहे. तर या साऱ्या गोरगरीब बांधवांचा समाजाच्या मुख्य प्रवाहात टिकाव लागणार, अन्यथा पुन्हा सामाजिक विषमता वाढीस लागेल. याकडे सर्वांनी आपल्या स्वार्थ बाजूला ठेवून लक्ष देण्याची आवश्यकता आहे, अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश ठाकूर यांनी सांगितले. तसेच कामगारांनी एकीने लढले पाहिजे आणि असाच संघटनेवर विश्वास ठेवून एकमेकांना साथ देणे काळाची गरज आहे. एकंदरीत ज्याचा शेवट गोड ते सर्वच गोड मानून गंभीर दिनाच्या कामगार दिनाच्या दिवशीच बेमुदत आमरण उपोषण स्थगित करण्यात आले.
या आंदोलनामध्ये माननीय सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय पनवेल श्रीमती कुलकर्णी मॅडम, माननीय उपजिल्हाधिकारी श्री रवींद्र शेळके, सहाय्यक पोलीस आयुक्त पोर्ट विभाग श्री श्री विशाल नेहुल, पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र मिसाळ, ॲडव्होकेट राजेंद्र मढवी यांनी देखील मोलाचे सहकार्य केले. त्यामुळेच एक मे दोन हजार पंचवीसपासून नगर परिषदेसमोर सुरू होणारे बेमुदत उपोषण स्थगित करण्यात आले आहे. आंदोलन यशस्वी करण्यासाठी उरण नगर परिषद युनिटचे कामगार प्रतिनिधी श्री मधुकर भोईर, हरेश जाधव, माधव सिद्धेश्वर यांनी मेहनत घेतली आहे, असे युनियनचे कार्यालय प्रमुख श्री महेंद्र गायकवाड यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, उरण.